एक एप्रिलपासून फास्ट-टॅग अनिवार्य होणार आहे. राज्यातील पथकर वसुली नाक्यांवर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सर्व वाहनांचा पथकर फास्ट-टॅगद्वारेच भरावा लागणार आहे. या निर्णयानुसार सध्याच्या सार्वजनिक खासगी सहभाग धोरण दोन हजार चौदा मध्ये सुधारणा करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री Devendra fadanvis होते. तर फास्ट-टॅगच्या माध्यमातून पथकर वसुली झाल्यास पथकर वसुलीमध्ये अधिक सुसूत्रता, पारदर्शकता येणार आहे. पथकर नाक्यावर वाहनांचा खोळंबा कमी होणार असून यातून वेळेची, इंधनाची बचत होणार आहे. फास्ट-टॅग शिवाय अन्य कोणत्याही माध्यमातून पथकर भरायचा झाल्यास किंवा फास्ट-टॅग सुरू नसेल किंवा टॅगशिवाय वाहनाने फास्ट-टॅगच्या मार्गिकेत प्रवेश केल्यास दुप्पट पथकर भरावा लागणार आहे. राज्यात सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तेरा आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या नऊ रस्ते प्रकल्पांवर पथकर वसुली सुरू आहे. या ठिकाणी तसंच भविष्यात पथकर वसूल करावा लागणाऱ्या प्रकल्पांसाठी हा निर्णय लागू राहणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.